नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या 14 ऑगस्टच्या भागात असं पाहायला मिळणार आहे की आता सायली प्रतिमा आत्याला कॉफीचा मग देऊन आलेली असते. मग खाली पूर्ण आजी आणि कल्पना दोघे जण उभे असतात. मग सायलीला विचारतात की काय झालं गं सायली, प्रतिमा येणार आहे का खाली, असं पूर्ण आजी सायलीला विचारतात. कल्पना देखील विचारते. मग सायली म्हणते हो त्या येणार आहेत कॉफीचा मग खाली ठेवायला. मी त्यांना तसं सांगितलेलं आहे आणि मी हे सुद्धा सांगितलं आहे की इनडायरेक्ट आम्ही चिंचगुळाची आमटी करणार आहोत. मग ते बघूया आता ते येतील का खाली. पण मी तुम्हाला एक विनंती करू का? मग दोघी पण विचारतात. पूर्णाजी म्हणते काय गं सायली? कल्पना देखील म्हणतात हो सांग ना सायली, असं कल्पना देखील म्हणते. सायली म्हणते की पूर्ण प्रतिमा आत्या खाली येतील, तुम्ही त्यांना समजेल असं त्यांना बघू नका ना, म्हणजे तुम्ही तुमच्या कामात व्यस्त राहा असं म्हणते. मग इकडं नागराज तन्वीला फोन केलेला असतो. तन्वी म्हणजे प्रियाला फोन केलेला असतो. सांगत असतो की आता मी त्या नर्सला सुनीता नर्सला भेटायला जाणारच होतो, तितक्यात दादा येऊन तिच्याशी काहीतरी बोलत होता. तिनं सगळं सांगितलं तर नसेल ना दादाला, डेड बॉडीचे DNA reports आपणच चेंज केलं आहेत. मग तन्वी म्हणते, तन्वीला खूप घाम सुटलेला असतो, ती खूप घाबरलेली असते. झालो आता आपण मेलो, दोघं पण सापडून मेलो असं दोघे म्हणत असतात. मग दोघांना आता फाशी शिक्षा होणार असं तन्वी म्हणत असते. मग इकडं सायली विनवणी करत असते की मग त्या दोघी हो म्हणतात आणि सोफ्यावर जाऊन बसतात. कुठलं तरी पुस्तक घेऊन वाचल्याचं नाटक करत असतात, कारण त्यांना प्रतिमाला बघायचं असतं म्हणून त्या दोघी सोफ्यावर जाऊन बसतात. मग इकडं सायली मनातल्या मनात खूप खुश झालेली असते आणि विमलला म्हणते चला विमलताई आपण कामाला लागूया आता. कल्पना आणि पूर्णाजी एकमेकींकडे बघून हसू लागतात, कारण तितक्यात प्रतिमा खाली आलेली असते. त्या तिला बघून देखील न बघितल्यासारखं सोफ्यावर बसून पुस्तक वाचत असल्यासारखं करत असतात. मग ती प्रतिमाला काही कळत नाही, ती निघून जाते किचनमध्ये कॉफीचं कप ठेवायला. मग तितक्यात ती कॉफीचं कप ठेवून हात धुवत असते. मग तितक्यात सायली विमलताईला म्हणते, विमलताई इतका गूळ घालायचा का हो? मग विमलसुद्धा म्हणते सायली वहिनी काय आहे ना, मी पण थोडं विसरल्यासारखं झालेलं आहे, बघू घाला तुम्ही असं म्हणते. मग ती म्हणल्यावर तसं म्हणल्यावर मग प्रतिमा आत्या येऊन सायलीला रोखते, म्हणते की इतका नाही गूळ घालायचा, थोडा घाल असं म्हणते. मग ती थोडा घालते, इतका घालायचा आहे का हो म्हणते. मग तितका घालते ती गूळ आणि तितक्यात ती चिंच डायरेक्ट घालत असते. मग प्रतिमा आत्या तेही रोखतात, तिला म्हणतात की असं नाही घालायचं चिंच, ते भिजवून त्याचं पाणी घालायचं असतं असं म्हणतात. हे बघून पूर्ण आजीला खूप आनंद होत असतो, कारण तिला पाठीमागे प्रतिमा अशीच आमटी करायची हे खूप आठवतं तिला. मग कल्पनाला सुद्धा देखील आठवतं, कारण इथं प्रतिमा ते हसत असतं, कारण सायली गोंधळत असते, तिला माहीत नसतं की कसं करायचं.
पण सायलीला माहीत असतं ती प्रतिमा आत्या करावं असं हे तिला वाटत असतं. मग प्रतिमा आत्या काय करते, ती स्वतः करायला घेते आणि सायली तिथं कढईमध्ये तेल टाकते. तेल गरम होतं तितक्यात मोहरीचा डब्बा घेते आणि मोहरी टाकत असते. मग प्रतिमा आत्या ते सुद्धा रोखते की नाही या मोहरी घालायचं नाही. आधी तिने काय करते, मेथीचे दाणे घालते. मग पूर्णा आजी काय म्हणते, मेथीच्या दाण्याची आमटी तिची वैशिष्ट्य आहे, मेथीचे दाणे तिचे वैशिष्ट्य आहेत प्रतिमाचे, असं पूर्णाजी कल्पनाला सांगत असते. मग तिने मेथीचे दाणे घालते, मग त्यात जिरे, मोहरी, कढीपत्ता सगळं घातलेलं असतं. मग खमंग वास सुटलेला असतो. पूर्णाजीला तर खूप आवडत असतं. पूर्णाजी म्हणत असते की वाव, काय वास सुटलेला आहे ना. मग तितक्यात प्रिया बाहेर येते. प्रिया बाहेर येते तितक्यात बघतच असते. मग पूर्णाजी तिला श करते, गप्प बसायला सांगते, असं आवाज करू नकोस, आत प्रतिमा आहे असं तिला सांगते. मग ती हळूच जाऊन प्रतिमाला बघते आणि गप्प बसते. तिचा नाईलाज असतो, कारण पूर्णाजी तिला चूप बसायला सांगितलेलं असतात, म्हणून तिचा नाईलाज असतो, चुप बसते. हे काय चाललं या म्हाताऱ्यांचं, जणू आमटी म्हणजे अमृत पिल्यासारखं करत आहेत असं ती मनातल्या मनात म्हणत असते. आणि इकडं सायली खूप आनंदाने करत असते की आता प्रतिमा त्या सगळं केलेत म्हणून ती खूप खुश झालेली असते. पूर्णाजी, कल्पना दोघेसुद्धा खूप खुश झालेले असतात. मग ती खमंग आमटीला फोडणी देते प्रतिमा आत्या. मग हळद पावडर घालते. मग ते गुळाचं हे कढईमध्ये घालते. मग नंतर वरण घालते, हळूहळू घालत असते. मग फोडणीचा वास सगळीकडे सुटलेला असतो. अगदी छान फोडणी घातलेली असते ती. इकडं प्रतिमा छान फोडणी घातलेली असते, त्याचा वास सगळीकडे सुटलेला असतो. आणि पूर्णाजी आणि कल्पना मस्त वाव काय मग वास सुटलेला आहे ना, मला तर आत्ताच जाऊ वाटा लागले आणि खाऊ वाटा लागले असं म्हणत असते कल्पना. मग तिने वर काय करते, मग सायली गोडा मसाला आणि तिखट मसाला दोन्ही डबा घेते आणि विचारते की प्रतिमा आत्या थांबा नाही, हा गोडा मसाला आहे, हा तिखट मसाला आहे, यातला कुठला घालू? मग प्रतिमा सांगते की गोडा मसाला घाल. मग पूर्णाजीला तर खूप आवडत असतं. पूर्णाजी हसत म्हणते की काय प्रतिमा आहे, तिची चवच वेगळी आहे असं म्हणत असते. आणि इकडं प्रिया रागवत असते की या म्हाताऱ्यांना काय अमृत पिल्यासारखं वाटायला लागले, एवढं की हे बावळट झालेले आहेत असंही रागवत असते मनातल्या मनात. मग आमटी एकदम मस्त शिजत असते. मग तितक्यात ती ओलं खोबरं त्यात टाकते आणि अगदी मस्त. मग सायली म्हणते की वा, आता सगळ्यांना पटपटकन भूक लागेल आणि सगळे पळत येतील जेवण वाढा असं म्हणल्यावर मग इथं प्रतिमा आत्या मी निघते हां असं म्हणते. मग तितक्यात कुठे चाललात तुम्ही असं म्हणून तिला थांबवते, तरी पण ती निघायला निघते. इकडं कल्पना आणि पूर्णाजी बघत असतात. एक मिनटं मी हात धुते म्हणून ती प्रतिमा आत्या हात धुते आणि इकडं बाहेर तितक्यात बाहेर येतेच तर इथं प्रिया उभारलेली असते. ती एकदम दचकून बघते की तिला. मग ती निघून जाते रूममध्ये. मग तितक्यात रविराज येतात. मग पूर्णाजी म्हणते की या रविराज या, तुमच्या बायकोने आज खुद्द आमटी केलेली आहे. तितक्यात मग प्रिया ओरडते की बाबा म्हणल्यावर तो तिला काही उत्तर देत नाही, सरळ निघून जातो. पूर्णाजीकडे काय सांगताय पूर्णाई तुम्ही खरंच? मग पूर्णाजी म्हणते हो, खास प्रतिमाने आमटी केलेली आहे बघा ना. मग रविराज म्हणतो की अशाच सगळं चांगल्या गोष्टी एक एक घडत घेतल्या तर किती चांगलं होईल ना आपलं, प्रत्येक गोष्ट मनासारखी झाली असती तर किती चांगलं होईल ना, असं म्हणतो. मग कल्पना देखील हसते आणि इकडं प्रियाला खूप राग आलेला असतो. तिला टेन्शन असतं की त्या सुनीता नर्सनं सगळं सांगितलेलं असेल असं तिला वाटत असतं. तो मग ती म्हणते की बाबा तुम्ही कुठला तर महत्त्वाच्या कामाला गेला होतात ना, मग ते काय झालं असं म्हणते. मग पूर्णाजी देखील बघत असते. मग रविराज म्हणतो की प्रिया सॉरी तन्वी, तन्वी बाळा मला तुझ्याशी बोलायचं आहे, चल ना आपण जाऊया. मग तर रविराज तन्वीला घेऊन रूममध्ये जातात. मग आता तन्वी खूप घाबरलेली असते, झालं आता मी मेले, माझी वाट लागली असं म्हणत म्हणत ती जाते रूममध्ये. ह्या किल्लेदारला त्या सुनीता नर्सने काहीतरी सांगितलं असेल म्हणून हा मला बोलवत आहे, काय बोलायचं असेल ह्याला, झालं आता माझं मोकळं झालं, मला आता या घरातून बाहेर काढतील अशी तिला भीती वाटत असते. मग रविराज तिला विचारते काय झालं बाबा, तुम्ही मला बोलवलात का, काय झालं सांगा ना, ती म्हणत असते. मग रविराज म्हणत असतो की हो आम्ही तुला बोलवले, मला कळते बाळा तुझं, तुझी आई तुला जवळ घेत नाही आहे, तुझ्या हातून काही खात नाही आहे, मला तुझी अवस्था कळते आहे, मला देखील ती तसंच करते आहे. मी ना आज गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये गेलतो, तिथं नर्सला भेटायला गेलतो. हां, ती नर्स काय म्हणाली हो बाबा, असं ती म्हणत असते. मग तितक्यात तो सांगतो की ती नर्स तुझे DNA report match होणं तर शक्यच नाही असं तो रविराज म्हणत असतो. ती मग तिला जर कुठंतरी जरा बरं वाटत असतं, कारण ती नर्स काहीतरी सांगितलेली नसते. मग इकडं अर्जुन घरी आलेला असतो. सायली त्याला म्हणते की हे घ्या लाडू, आपल्या घरात ना प्रतिमा आत्याने केलेला आहे. काय प्रतिमा आत्याने केलेला आहे म्हणजे ना आज सगळे खूप खुश असतील, घरातले लेडीज मेंबर सगळे खूप खुश असतील, सण असल्यासारखे वाटत असेल सगळ्यांना, असं अर्जुन म्हणतो की हो. मग सायली आनंदाने म्हणते हो आज खुद्द प्रतिमा आत्यानी लाडू वळल्या आणि आमटी केली, त्यांनी चिंचगुळाची आमटी केली. मग तो लाडू खाऊन बघतो, वाव किती छान आहे लाडू, पूर्णाजी तर खूप खुश झाली असेल ना. मग हो म्हणतो. मग त्यांना ना प्रतिमा आत्याला अगदी स्वयंपाक करायला खूप आवडतो असं सायली अर्जुनला सांगते. मग अर्जुन म्हणतो हो तुमच्यासारखं जण तुम्ही पण स्वयंपाक करायला तुम्हाला खूप आवडतं ना, तुम्ही पण खूप छान उत्तम सुगरण आहात असं म्हणतो. मग अर्जुन म्हणतो की ना प्रतिमा आत्याचे गुण त्या तन्वीमध्ये यायला पाहिजे होते, खरं तर ते तुमच्यामध्ये आले आले, काय चमत्कार आहे ना. मग सायली हसत म्हणते हो ना, मला पण स्वयंपाक करायला खूप आवडतो. मग असं म्हणून अर्जुन लाडू खेळतो. आणि आता येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे की सगळेजण आमटी खात असतात. मग ते चोरून प्रतिमा आत्या बघत असते. मग सायली तिला सांगत असते की हे आमटी किती छान झाले ना, वा उत्तम, असं सगळे म्हणत असतात. मग इकडं प्रतिमा आत्याला सायली म्हणत असते की तुम्हाला कसं, ह्यांना कसं माहीत झालं ती आमटी तुम्ही केलं ना, आपल्या माणसांना आपली चव कळते प्रतिमा आत्या, असं सायली प्रतिमा आत्याला सांगत असतो. बघूया आता येणाऱ्या भागात प्रतिमा आत्याला सगळं आठवेल का. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रोज नवीन नवीन अपडेट्स येत राहतील.